नमस्कार, पब्लिक अव्हेरनेसमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजची विशेष बातमी. मुंबईला लागून असलेल्या ठाण्यातील पडवलनगर भागात अजिंक्य तारा इमारतीच्या तिसऱ्या मजल्यावर स्लॅब पडल्याने रहिवासी जोगले कुटुंबियांचे दोन व्यक्ती गंभीर जखमी झाले आहेत. या घटनेत 1.5 वर्षाचा बालक जखमी झाला असून एक 63 वर्षाची महिलाही गंभीर जखमी झाली आहे. ठाणे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी जोगले कुटुंबियांना त्यांच्या घराचा मोबदला आणि दुरुस्तीचे काम करण्याचे आश्वासन दिले आहे. जोगले कुटुंबियांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे मागणी केली आहे की आपण ठाणेकर असून आमच्या नुकसानीची भरपाई द्यावी, तसेच आमचे नुकसान लवकरात लवकर भरून देण्याचे आम्ही ठाणे महानगरपालिका आणि स्थानिक राजकीय लोकांकडून मदतीची विनंती करत आहोत. धन्यवाद.
साधारण सर, सकाळी 5:40ची घटना आहे. पडवळनगर इथे अजिंक्य तारा. माझं नाव संदेश पवार आणि आमच्या घरामध्ये एक 1.5 वर्षाचा बच्चू आणि माझी आई 62 वर्षाची, यांच्या पायांना दुखापत झाली. येऊन नगरसेवक आमचे दीपक वेतकर साहेब ते येऊन बघून गेलेत आणि त्यांनी काम करून देतो म्हणून आश्वासन दिलं. मदत मिळावी हीच एवढीच मागणी आहे.
ही 5:40ला झालेली आहे घटना. लाईटी गेल्या होत्या आणि याच्यामध्ये दुखापती म्हणजे आई 65 वर्षाची आई आहे, तिला दुखापत झाली. 1.5 वर्षाचा माझा मुलगा, तो एक 1.5 वर्षाचा, त्याला एक दुखापत झालेली आहे. चौघ जण इथे झोपले होते. अचानक हा स्लॅब कधी कोसळला तर काही जाणवलं, काही गडबडून गेलो आम्ही, सगळे गोंधळून गेलेलो आहे. आणि आम्हाला आता एकनाथ शिंदे साहेबांशिवाय पर्यायच नाहीये, कारण की ते जर इथे येऊन बघितलं, हा पर्याय त्यांनी डोळ्यांनी स्वतः बघितला तर यांना त्यांच्याशिवाय कोणच करू शकतच नाहीये. साहेब, तुम्ही आलेच पाहिजे आणि तुम्ही इथे आलेच पाहिजे. तुम्ही आमचं आले पाहिजे. सगळं आजूबाजूचं तुम्ही एरिया बघा, कशी माणसं राहतात. आम्ही अक्षरशः घर कामं करणाऱ्या महिला आहेत. खूप एकदम कमवणारं घरात कोणी नाहीये. ठाणे जिल्ह्यात हे अजिंक्यतारा बिल्डिंग, रूम नंबर 11. मी सुषमा जोगळे बोलते.